एकच आहे की आजच्या मुलांना आई वडील म्हणजे आमच्यासाठी तर देव, त्यामुळे मी देवळात जाण्याची मला कधी गरज भासली नाही, कारण आम्हाला घरामध्ये देव होते. तसं प्रत्येकाने याची जाणीव ठेवावी की घरात देव आहेत, कारण काय पद्धतीनं ते तुमच्यासाठी झिजत आता असतात ते तुम्हाला कळायला पाहिजे. बाकीचं काय ठीक आहे, तुम्ही लांब राहताय, नाईलाज आहे, बघा तर त्यातला सुवर्णमध्य तुम्ही कसा गाठायचा. मुलं ज्यावेळी जातात, मला कायम हा आक्षेप आहे बरं का, की मुलं परदेशी गेलेली आहेत आणि इथे आई वडील दोघंच आहेत. एक मुलगी माझी या मुलगा, एक मुलगा माझा टोरंटोला आहे, एक सॅन फ्रान्सिस्कोला आहे आणि तिसरा आमचा जो आहे तो आता या इंग्लंडला गेलेला आहे. All of them, they are married, so they are absolutely settled, nice. मग तुम्ही खुश, आनंद, तिन्ही छान झाली आहे, मग काही वैषम्य नाही. नाही नाही, फक्त एकच आहे, काय होतं की मग कधीतरी एकटं वाटतं, त्यांना सुट्ट्या नसतात, त्यांना ते भेट. तर मग त्यातल्या एका आमच्या मित्राच्या बायको वारली, तर त्याचा एक मुलगा आला आणि दुसरा नाही आला. तो म्हटलं, अरे तो आला नाही आई? तो म्हटला, नाही रजा नव्हती, बाबा गेले की तो येईल. असा अभावितपणे तो बोलून गेला. त्यावेळी मला, कारण वस्तुस्थिती असेल की त्यांना रजा नाही, त्यांचे कामाचं हे असेल, पण हे आई गेली म्हणून तो हा एक आला आणि बाबा गेले की तो येईल कदाचित. तर हे मला ते म्हणजे मी जाणार, बाबा जाणारच असतो एक दिवस, त्याच्याबद्दल वाद नाही, पण त्याच्याकडे इतका त्रयस्थपणे तुम्ही पाहू शकता का?
आई वडिलांची विभागणी फाळणी.
मी नाही पाहू शकत. तर त्यामुळे त्या तुम्ही कसे डील करता त्या गोष्टीशी, ते ह्या जनरेशनला मी तसं कसं सांग, बरं सगळे वाईट आहेत अशातला बघ नाही, एखाद दोन हे उदाहरण मी सांगितलं ते कदाचित रेअर असेल, सगळीच पिढी अशी आहे आणि असं बोलण्यात अर्थ नाही आहे, पण त्यांच्या अडचणी वेगळ्या.
तर मला असं वाटतं की ही जे नातं जपण्याची जी गोष्ट आहे ना, ती आता हरवत चालली.
तेच ह्याच्यामध्ये नाती जपणं जे आहे, आणि जपणं म्हणून जपायची नसतात, ती सबकॉन्शियसली जपली गेली पाहिजे. आपण कसं सहज एखादं पोर रडायला लागल्यावर कडेवर घेतो, तसं बापसुद्धा एका वयानंतर मुलंच होतं ना ते, तर त्यांना तुम्ही कडेवर नका घेऊन, पण निदान त्यांच्या बाजूला बसून विचारा तर खरं, कसे आहात, काय आहात, बरं आहे ना, छान आहे ना. काही नसतं आईबापांना, म्हाताऱ्यांना काही फार अपेक्षा नसतात. मुलं त्यांच्या खिसगणतीत आम्ही आहोत एवढंच पुरेसं असतं त्यांना. ते ज्यावेळी नाही म्हटल्यानंतर मग तो वनवास असतो. एकत्र राहत असताना सुद्धा माझी दखल घेतली गेली नाही, तू तिथून जात असताना तशीच निघून गेलीस, माझी सून किंवा माझी मुलगी किंवा माझी नातवंड म्हणजे अरे मी इथं बसलोय ना, माझ्या पुढ्यात तुम्ही चहा आणून देणं, खायला प्यायला देणं म्हणजे तुम्ही माझी सरबराई करणं म्हणजे काही जगणं नव्हे.
तिथनं जाताना, बाबा मी जाऊन येतोय हा, अरे हा सावकाश जा बरं का, गाडी आहे ना ड्रायव्हर का तू चालवतोयस, हळू चालव, बरं काहीतरी ते तुम्ही सहज तेवढंच असतं.